लोकशाहीचा बुलंद आवाज, satara samrat.
पुरोगामी संघर्ष परिषदेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष संघर्ष नायक प्राचार्य डॉक्टर सुभाष वायदंडे यांच्या प्रयत्नातून माजी मंत्री जयंत पाटील यांनी सत्यशोधक डॉक्टर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचे जन्मगाव वाटेगाव येथील तालुक्यात इस्लामपूर येथे राजाराम बापू बँकेच्या वतीने जागा देऊन पुतळा उभारण्याची जबाबदारी घेतली आहे. साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मगाव असणाऱ्या तालुक्यात राजाराम बापू सहकारी बँकेच्या वतीने पुतळ्याच्या उभारणीचं कार्य माजी मंत्री जयंत पाटील यांनी स्वीकारलं. या उपक्रमामुळे साहित्य सम्राटांचा गौरव आणि सामाजिक सन्मान वाढवण्याचा प्रयत्न करणार आहेत. फलटणचे तहसीलदार अभिजित जाधव, फलटण ग्रामीण पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक नवनियुक्त उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील महाडिक, पोलीस ठाणेसह तहसील कार्यालय यांच्यासह कार्यालयातील कर्मचाऱ्यांना पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला पुरोगामी संघर्ष परिषदेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. पुरोगामी संघर्ष परिषद फलटण येथील कुमार रिटे, पश्चिम महाराष्ट्र व पुरोगामी संघर्ष परिषद उपाध्यक्ष उदयसिंह बागाव पाटील, पुरोगामी संघर्ष परिषद महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष दादासो खवळे, महाराष्ट्र राज्य सल्लागार उपाध्यक्ष अजित रणदिवे, तालुका उपाध्यक्ष पोपट बागाव, पुरोगामी संघर्ष परिषद फलटण संघटक पूर्व भाग अमोल रणदिवे, संपर्क प्रमुख तालुका फलटण धनेश बागाव पाटील, राजुरी शाखा अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते देवा बागाव, रामभाऊ पाठोळे इत्यादी पदाधिकारी मिळून तहसील कार्यालयात पेढे वाटून आनंद साजरा केला. या उपक्रमाद्वारे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या सामाजिक आणि सांस्कृतिक योगदानाचा गौरव करण्यात येतो आहे, ज्यामुळे त्यांच्या स्मरणार्थ पुतळा उभारणी होणार आहे. राजाराम बापू बँकेच्या स्वनिधीतून हे काम होणार असल्याचं पुरोगामी संघर्ष परिषद वतीने सांगण्यात आलं.
लोकशाहीचा बुलंद आवाज, satara samrat.